नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तस्मिन सवस्तरे नित्यम मदग्रहे मंगलम कुरु. मित्रांनो, हे 2 ओळींचे घोषवाक्य, मित्रांनो हे 2 ओळींचा मंत्र, याचा अर्थ समजून घ्या. ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास माझा नमस्कार असो. सर्व प्रकारचे शुभ फळ मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहू दे. ही प्रार्थना, हा ध्यान मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. गुढी उभारल्यावर गुढी समोर उभे राहून हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला 11 वेळेस ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र बोलून गुढीची पूजा करायची आहे आणि गुढी समोर नैवेद्य दाखवायचा आहे. बस, तुम्हाला एवढं काम गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं आहे. तर नक्की ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्तास्मिन सवस्तरे नित्यम मदग्रहे मंगलम कुरु ही 2 ओळींची प्रार्थना नक्की बोला, याचा अर्थ समजून बोला आणि त्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका आणि त्यानंतर गुढीसमोर नैवेद्य दाखवा आणि गुढीची पूजा करा. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.